नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील गोडुंब्रे हद्दीतील पवना नदी काठी झुडपात अडकलेल्या महिलेचा जीव सतर्क पोलीस व युवकांमुळे वाचला. ही घटना मंगळवारी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12च्या दरम्यान घडली. यामध्ये गुन्हे शाखा युनिट 5 वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार प्रशांत पवार, पोलीस नाईक अंजनराव सोडगीर, पोलीस शिपाई दयानंद खेडकर, पोलीस शिपाई राजेंद्र इघारे, पोलीस शिपाई प्रशांत सोनवणे हे पेट्रोलिंग करत असताना त्या ठिकाणी शिरगाव कासारसाई रोडवरील पवना नदीच्या पुलाजवळ मधून वाचवा वाचवा असा आवाज येत असल्याने गुन्हे शाखेने वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना फोन केला व संस्थेचे आपत्ती व्यवस्थापन टीमचे गोडुंब्रे गावचे विनय मारुती सावंत यांना बोलवून त्यांच्या मदतीने कमलेश राक्षे ग्रामस्थ यांच्या मदतीने महिला मीनाक्षी मनोज पारधे वय 30 राहणार सोमाटणे यांना वाचवण्यात यश आलं. त्या महिलेला पवना हॉस्पिटल या ठिकाणी उपचारादरम्यान दाखल करण्यात आलं. मावळ तालुक्यात मागील 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. या मुसळधार पावसामुळे मावळ तालुक्यातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरत वाहत आहेत. त्यामुळे मावळ तालुक्यातील शाळा महाविद्यालयांना प्रशासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि यातच मंगळवारी रात्री 12:30च्या सुमारास घडलेली घटना ही धक्कादायक आहे. यामध्ये ही महिला पवना नदीच्या पाण्यामध्ये अडकली होती. त्यामुळं तिचा जीव वाचल्यामुळे परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी जे धाडसी युवक आहेत या युवकांचं कौतुक केलं जात आहे. तर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन कक्ष सतर्क झालेला आहे. मावळ तालुक्यातील नदी, नाले, ओढे, धरण या परिसरात पोलीस विभागाकडनं पेट्रोलिंग केली जात आहे. आणि जी घटना घडलेली आहे या घटनेमधली जिचा जीव वाचलेला आहे त्या महिलेचं नाव आहे मीनाक्षी मनोज पारदे आणि ही महिला वाचलेली आहे. त्यामुळं परिसरातील नागरिक पर्यटकांना ओढे, नदी, नाले याकडे जाण्यासाठी मज्जाव करत आहेत. आणि त्यातच मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी जे पर्यटक आहेत या पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाऊ नये, धबधब्याच्या ठिकाणी जाऊ नये, अतिवृष्टी असल्यामुळे आपला जीव धोक्यात घालू नये असे सूचना दिलेल्या आहेत आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांचे आपत्ती व्यवस्थापन टीम सज्ज आहे.